विधानसभेची रणधुमाळीनंतर अचानक हत्या, गोळीबार आणि गुंडगिरी यांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं दिसतंय. नुकतेच घडलेलं आणि अजूनही चर्चेत असलेलं मस्साजोग प्रकरण आणि त्यात भर घालणारी अजून एक घटना बीडमध्ये घडली आहे. बघूया काय घडलंय नक्की बीडमध्ये. नमस्कार, गोष्ट छोटी डोंगराएवढीमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. जराही वेळ न घालवता चला सुरू करूया. राज्यात दहशत असलेल्या बीडमधील कुख्यात आठवले गँगकडून शुक्रवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास इमामपूर रोडवरील प्रकाश आंबेडकर नगर भागामध्ये गोळीबार करण्यात आलाय. या गोळीबारात झोपेत असलेल्या एका व्यक्तीला दोन गोळ्या लागल्या असून त्याची प्रकृती ही गंभीर आहे. या प्रकरणी आठवले गँगमधील तिघा भावांसह सहा जणांविरोधात पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गोळीबार प्रकरणी रात्री पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून मोटारसायकल जप्त केली आहे. विश्वास दादाराव डोंगरे असं गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. आरोपींमध्ये अक्षय शामराव आठवले, सनी शामराव आठवले, आशिष शामराव आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसार मोतीराम धिवार आणि ओमकार पवार यांचा समावेश आहे. आठवले आणि डोंगरे यांच्यामध्ये जुना वाद आहे. काही महिन्यांपूर्वी याच भागामध्ये दोन गटांमध्ये वाद झाला होता. तेव्हा ही तलवार, कुकरी, गावठी कट्टा आदी शस्त्रे वापरण्यात आली होती. या प्रकरणामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने काही आरोपींना पकडलं सुद्धा होतं. त्यानंतर काही दिवस हे प्रकरण शांत राहिलं, परंतु शुक्रवारी पहाटे पुन्हा याच ठिकाणी वाद झाला. आठवले बंधूंसह सहा जण बार्शी नाका परिसरातील प्रकाश आंबेडकर नगर भागात गेले. तिथे डोंगरे यांच्या ते घरात शिरले. त्यांना शिवीगाळ करत त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून गोळीबार करण्यात आला. यामध्ये झोपलेल्या विश्वास डोंगरे यांना दोन गोळ्या लागल्या. प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना बीडमध्ये प्राथमिक उपचारानंतर छत्रपती संभाजीनगरला नेण्यात आलं. या प्रकरणामध्ये पोलिसांनी एक पथक रुग्णालयात पाठवलं. तेथे जखमी विश्वास डोंगरे यांचा मुलगा अभिषेक यांच्या जबाबावरून सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. काही महिन्यांपूर्वी शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या बनावट नोटा बाजारात आल्या होत्या. या प्रकरणात पोलिसांनी मनीष क्षीरसागर याला निष्पन्न केलं होतं, परंतु तो मिळून आला नव्हता. आता हाच मनीष या गोळीबार प्रकरणातही आरोपी आहे. फरार असलेले आरोपी बीडमध्ये येऊन गंभीर गुन्हे करत असताना पोलिसांना माहीत कसं होत नाहीये असा सवाल सध्या उपस्थित होतोय. अक्षय आठवले, सनी आठवले हे कुख्यात आरोपी आहेत. त्यांच्या विरोधात दोन हजार सतरा साली तत्कालीन पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी मोक्का लावला होता. त्यानंतर काही दिवस ही टोळी शांत होती. काही महिन्यांपूर्वी अक्षय आठवले याला मध्य प्रदेशमध्ये गावठी कट्टे घेऊन जाताना पकडलं होतं. या गँगवरती पंधरापेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. साधारण दोन ते तीन महिन्यांपूर्वी अक्षय हा जामिनीवरती बाहेर आला होता. त्यानंतर त्यानं आपला भाऊ आणि साथीदारांसह गोळीबार केला. गोळीबार प्रकरण पोलिसांनी गांभीर्याने घेऊन वेगाने तपासाला सुरुवात केली आहे. शुक्रवारी सायंकाळी गोळीबार प्रकरणातील एक आरोपीला प्रसाद धिवरला त्यांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक मोटारसायकल सुद्धा पोलिसांनी जप्त केली.
पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज हे तपास करतायत. घटनेची माहिती समजताच पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर अधीक्षक सचिन पांडवकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अन्य आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके तयार करून तातडीने त्यांना अटक करण्याच्या सुद्धा सूचना दिल्या. परंतु अद्याप पावेतो कुठल्याही मुख्य आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून आमच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाहीये. परंतु मस्साजोग प्रकरणानंतर आता बीडमधलं हे गोळीबार प्रकरण आणि यानंतर अजून घडू शकणारे कितीतरी प्रकरणं खरं तर महाराष्ट्राच्या या शांत वातावरणामध्ये कुठेतरी मिठाचा खडा टाकण्यासारखे घडतायत. अजून असे किती प्रकरणं घडतील आणि यातून किती बळी जातील हे बघणं अतिशय थरारक ठरतंय. त्यामुळे याच्यावरती यंत्रणा वेळीच काय पर्याय काढते, याच्यावरती काय उपाययोजना करते, आरोपींना कशा प्रकारची शिक्षा देते आणि किती जणांना अजून अटक करते आणि एकूणच या सगळ्या प्रकरणांमध्ये खरं कारण काय, याचा मास्टर माइंड कोण आणि याचे भविष्यातील होणारे काय परिणाम आहेत हे सगळं आपल्याला समजणारच आहेत. तत्पूर्वी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.